उद्या एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते वासुंदे फाटीवर, वासुंदे तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानासाठी टिटवी सज्ज झाली. टिटवीसोबत आपल्याला कन्हैया पाहताना दिसणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, या गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, हे हे मैदान आदत आहे आणि या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण्या पाहताना दिसलं का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर दिवाण्या आता बरेच दिवस झाला मैदान दिसलं नाही आणि आता 12 तारखेला एक भव्य दिवस महाराष्ट्राचं मैदान पार पडतंय दहिवडीकरांचं आणि त्या मैदानाचे रंगीत तालीम म्हणून दिवाण्या पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, जर दिवाणी आला तर दिवाण्याचा पायरा कोण असेल, यावरती व्हिडिओ मी घेऊन येईनच. मित्रांनो, तुमचं मत काय, दिवाण्यासोबत कोण पळेल कमेंट करून नक्की सांगा. पण या मैदानासाठी टिटवी आणि कन्हैया सज्ज झालेत, तर या गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.